समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
भारतामध्ये त्याचप्रमाणे जगामध्ये सर्वात मोठा पक्ष, एक नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष हा प्रस्तावित होईल.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
भारतामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ब- सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणीकरता अभियान सुरू झालेले आहे. त्या अभियानामध्ये महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस सरकारच्या नेतृत्वाखाली व आमच्या कॅबिनेट मंत्री श्री संजय भाऊ सावकारे यांच्या अ, नेतृत्वात, आमचे युवराज भाऊ लोणारी शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख व कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनात व आमच्या देखरेखीखाली व आम्ही स्वतः हे अभियान जोरात राबवत आहोत. आ- या अभियानाला सुरुवात झालेली आहे. त्या दिवसापासून आम्ही आतापर्यंत जवळपास चारशे साडेचारशे सदस्य नोंदणी केलेली आहे व पूर्ण नोंदणी करण्याकरता आम्ही पंधरा तारखेपर्यंत स- क्रियाशील राहणार आहेत व सर्वांना सदस्य नोंदवून घेऊन भारतामध्ये त्याचप्रमाणे जगामध्ये सर्वात मोठा पक्ष, एक नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष हा प्रस्तावित होईल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे व आम्ही ती पूर्ण करणार आहोत. याकरता आम्ही कटिबद्ध आहोत.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियानी व समस्त बियानी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.